नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये सह्याद्री हॉस्पिटल धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या हॉस्पिटलचे मालक आहेत या ठिकाणी डॉक्टर दिग्गज दापके साहेब. यांनी एक विशेष आणि सर्वसामान्यांच्या अडचणी जाणून घेणारा हा एक विषय त्यांनी हातावर घेतलेला आहे. तो विषय एवढ्या अडचणीचा आहे की त्या अडचणी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. पण या अडचणी त्यांनी किती सहजासहजी सॉल्व केल्यात, जनतेच्या सहभागातून असो किंवा स्वतःच्या कष्टातून असो, या अडचणी सॉल्व करण्याचं काम धाराशिवमध्ये सह्याद्री हॉस्पिटलमध्ये श्रीकुल स्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळ, सह्याद्री अंकुश शिशुगृह धाराशिव हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी चालू केलं आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा की ज्याला कसलाच आधार नाही अशा मुलांना सांभाळ करण्याचं धाडस डॉक्टर दिग्गज दापके सर आणि त्यांचं मंडळ कशा पद्धतीनं करत आहे ते आपण पाहूया. डॉक्टर साहेब, नेमकं कशी तुमच्या डोक्यामध्ये कल्पना कशी काय आली? काय नेमकं आहे?
सर्वप्रथम सर्वांचं नमस्कार सर्वांना आणि खडतर प्रवास या न्यूज चॅनलचं मी आभार व्यक्त करतो. श्री प्रभाकरजी लोंढे यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सह्याद्री अंकुर शिशुगृह हा प्रकल्प हा अनाथ बालकांसाठीचा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये 0 ते 6 वर्षे वयोगटातील अनाथ बालके या ठिकाणी आम्ही निवासी पद्धतीने त्यांचा सांभाळ करतो. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये असा प्रकल्प यापूर्वी नव्हता, म्हणून माझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली की आपल्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प आपण सुरू करूयात आणि ज्यांना घर नाही, जे अनाथ आहेत, अशा बालकांचा आपण सांभाळ करूयात. त्यामुळे हे सुरू करण्यात आलेलं आहे.
कशी पण कल्पना आली कशी, काय तुम्हाला जाणवलं, काय अडचणी काय जाणवल्या?
मी स्वतः बालरोगतज्ञ आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना समाजामधील आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये जे नवीन जन्मलेले बाळं आहेत आणि जे समाजासमोर आणू शकत नाहीत अशा काही घटना आहेत, त्या घटनेच्या माध्यमातून मला असं जाणवलं की हा प्रकल्प आपण सुरू केला पाहिजे. या समाजासमोर न आणण्याच्या गोष्टी म्हणजे एखादी कुमारी माता असेल किंवा एखादी अत्याचार पीडित महिला असेल, बलात्कारित महिला असेल किंवा ज्या महिलेचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि ती स्वतःच्या मुलाचा सांभाळ करू शकत नाही किंवा अत्यंत गरीब परिस्थिती आहे, अशा परिस्थितीमध्ये देखील जन्म घातलेल्या बाळाला ती सांभाळू शकत नाही किंवा एखाद्या कुटुंबामध्ये आपला जो समाज आहे त्या समाजामध्ये आपण जे राहतो त्या समाजामध्ये आणखी देखील पुरुषप्रधान संस्कृती आहे. एखाद्या कुटुंबामध्ये मुलींची संख्या जास्त असेल, जी नकोशी आहे, एकाच घरामध्ये 2 मुली, 4 मुली, 6 मुली असतात आणि नवीन जन्मलेली जर मुलगी असेल तर ती सांभाळण्यासाठी त्या कुटुंबातील मानसिकता नसते, अशा नकोशा मुलींचा देखील सांभाळ करण्यासाठी हा प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे.
तुम्ही या ठिकाणी एकच वर्ष एकच दिवसाचे एक बाळ आले म्हणून सांगितलं, एक तासाचे एक बाळ आले म्हणून सांगितले आणि साधारणपणे 13 दिवसाचे एक बाळ सांगितले आणि मला वाटते 9 दिवसाचे एक बाळ असं सांगितलं. तर हे जी बाळ आलेले असतात त्या बाळाचं संगोपन करण्यासाठी तुम्ही पहिली प्रक्रिया काय करता?
सर्वप्रथम मला सगळ्यांना सांगावं वाटतं की श्री कुलस्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळ हे डॉक्टर रमेश दापके सरांच्या माध्यमातून सुरू झालेली संस्था आहे आणि या संस्थेच्या अंतर्गत सह्याद्री अंकुर प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत जे काही लहान बाळं आपल्याकडे येणार आहेत आणि ते सांभाळण्याची जी काही प्रक्रिया आहे यासाठी महाराष्ट्र शासन आणि सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता या संस्थेनं केलेली आहे. सर्व लायसन्स आणि सर्व मान्यता या संस्थेकडे आहे. त्यामुळे 0 ते 6 वर्ष वयोगटातील लहान बालके आम्ही त्या ठिकाणी सांभाळतो.
एक विशेष महत्त्वाचा मुद्दा आहे की जनतेला सुद्धा आश्चर्य करून टाकेल असा एक मुद्दा आहे की तुम्हाला महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार कसलंही अनुदान देणार नाही आणि तरीसुद्धा या बाळांची तुम्ही जोपासना करणार आहेत. मग तो खर्च कसा करणार आहेत, कशा पद्धतीने हे डेव्हलप करणार आहेत, या लेकराला कसं जीवदान देऊन त्यांना दत्तक कशा पद्धतीने देणार आहेत, काय करणार आहेत?
हां, तसं पाहिलं तर या संस्थेची मान्यता ही विशेष दत्तक संस्था म्हणून शासनानं दिलेली आहे, स्पेशल अडॉप्शन एजन्सी. ह्या शासनाचा जो मानस आहे त्या मानसाप्रमाणे जे कायदा बनवलेला आहे दत्तक विधान कायदा, त्या दत्तक विधान कायद्याच्या अंतर्गत जे समाजामध्ये अशी बालकं आहेत त्यांना सांभाळ करण्यासाठी हा प्रकल्प सुरू झालेला आहे. आणि शासनाच्या वतीनं आणि केंद्र सरकारच्या वतीनं पोर्टलवरती जे इच्छुक दाम्पत्य आहेत त्या दाम्पत्यांना दत्तक देण्यासाठी केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन आणि जिल्हा लेवलचे जे काही डिपार्टमेंट आहे त्यांच्या मदतीनं आपण दत्तक विधान प्रक्रिया पूर्ण करून त्या कुटुंबांना हे बालक दत्तक देण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून करतो. परंतु हा प्रकल्प सुरू झाल्यापासून शासनाचं कुठल्याही प्रकारचं त्याला अनुदान नाही आहे. स्वखर्चाने आणि लोकसहभागातून हा प्रकल्प सुरू झालेला आहे आणि खूप दानशूर लोक आपल्या भागामध्ये आहेत, आपल्या जिल्ह्यात आहेत, महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या प्रकल्पासाठी फुल नाही फुलाची पाकळी लोक मदत करत आहेत. आणि या मदतीमुळं आम्हाला देखील हुरूप येतोय की आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे, आपण जो यज्ञ पेटवलेला आहे, यज्ञामध्ये निश्चित लोकांचा सहभाग आहे आणि हा समाजासाठी एक चांगला आदर्श आहे आणि आमचं एक कर्तव्य म्हणून आम्ही हा प्रकल्प करतोय.
तुम्ही 9 एप्रिलला एक मुलगा दत्तक जाणार आहे आणि लगेच 11 का 13 तारखेला एक दत्तक जाणार आहे असं सांगितलं. पण दत्तक घेणाऱ्या माणसाकडून आपल्याला मानधन वगैरे स्वीकारता येते का, स्वीकारणार आहेत का, कशा पद्धतीने त्यांना दत्तक देणार आहेत?
पहिली गोष्ट, भारतीय दत्तक विधान कायद्याच्या अंतर्गत जे शासनाचे अटी आणि नियम आहेत त्या शासनाने जे गाईडलाईन दिलेले आहेत त्याप्रमाणेच आपल्याला काम आपण करतोय आणि करावं लागणार आहे.
पहिल्यांदा मी समजावून सांगतो तुम्हाला की हे बाळ आपल्याकडे येतात कशी. ही बाळं तुम्हाला मी सांगितलं की कुमारी माता असेल, अत्याचार पीडित महिला असेल, कौटुंबिक कलहामधून येणारं बाळ असेल, गरिबीतून येणारं बाळ असेल, हे बाळ आपण सांभाळतो. आणि आपल्याकडची जी टीम आहे त्याच्यामध्ये वकील मंडळी आहे, डॉक्टर मंडळी आहेत, समाजसेवेमध्ये काम करणारी एक्सपर्ट मंडळी आहे, त्यांच्या मदतीनं आपण त्या बाळांचं रेकॉर्ड बनवतो, मेडिकल रेकॉर्ड बनवतो, लिगल रेकॉर्ड बनवतो आणि ते सर्व रेकॉर्ड आपण शासनाच्या पोर्टलवरती भरतो. बाळ ज्यावेळेला आपल्याकडे दाखल होतं त्यावेळेला 24 तासाच्या आत जे शासनाचं पोर्टल आहे कारा, सेंट्रल अडॉप्शन रिसोर्स अथॉरिटी, त्या पोर्टलवरती आपण त्या बाळाची नोंद करतो आणि शासनाला कळवतो की या संस्थेमध्ये अशा अशा वयोगटाचं, पुरुष जातीचं, स्त्री जातीचं, हेल्दी बेबी किंवा अपंग बाळ किंवा स्पेशल चाइल्ड आपल्याकडे दाखल झालेला आहे. आणि ही माहिती आपण ज्या वेळेला पोर्टलवरती रजिस्टर करतो त्यावेळेला शासनाकडे त्याची नोंद होते आणि त्याप्रमाणे पुढची प्रक्रिया केली जाते. ज्यावेळेला एखादं बाळ आपल्या संस्थेमध्ये येतं किंवा पोलिसांच्या माध्यमातून एखादं कचरा कुंडीत टाकलेलं बाळ असेल, पोलीस आणून दाखल करत असतील किंवा एखादी कुमारी माता असेल, तिने स्वतःहून आणून दाखल केलेलं बाळ असेल, ह्या बाळाची सर्व लिगल प्रक्रिया ही बालकल्याण समिती, प्रत्येक जिल्ह्याला जी समिती असते त्या समितीच्या माध्यमातून पूर्ण होते आणि त्यांच्या माध्यमातून या बाळाचं या संस्थेमध्ये ॲडमिशन होतं.
ते ॲडमिशन झालं, पण ज्यावेळेस दत्तक जाणार आहे, दत्तक घेणारे जे लोक आहेत ते काय मानधन वगैरे देणार आहेत का मानधन स्वीकारणार नाहीत? तुम्ही काय नेमकं?
ही बाळाची गोष्ट सांगितली. आणि ज्या दाम्पत्यांना मूलबाळ होत नाही, आताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये आपण पाहतो की पोल्युशनचं प्रमाण आहे, खतांचा आणि पेस्टिसाईडचा भरमसाठ वापर आपण शेतीमध्ये करतो, त्यामुळे विषारी अन्न धान्य आपण प्राशन करतो, त्यामुळं आणि उशिरा होणारी लग्न ह्यामुळं देखील बऱ्याच कुटुंबामध्ये बाळाची उत्पत्ती होण्यासाठी अडचणी येतात. अशा वेळेला ज्या दाम्पत्यांना मूलबाळ होत नाही, डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्यानंतर सुद्धा त्याला यश मिळत नाही, असे दाम्पत्य या शासनाच्या कारा वेबसाईटवरती, CARA या वेबसाईटवरती नोंदणी करतात आणि त्यानंतर शासनाकडून त्यांना निरोप जातो, मेल जातो आणि बाळाची डिटेल त्यांना जातात आणि त्यांना ते बाळ योग्य वाटलं, त्यांच्या वयाप्रमाणे, त्यांच्या आवडीप्रमाणे, त्यांना कुठलं बाळ पाहिजे, पुरुष जातीचं पाहिजे, स्त्री जातीचं पाहिजे, त्यावेळेला ते मेलवरती शासनाला कळवतात की आम्ही त्या गोष्टीला इच्छुक आहोत. त्यासाठी ते शासनाकडे फीस भरतात, ती शासनाला फीस जमा झालेली असते आणि त्यानंतर ते बाळ आपल्याकडं शासन त्यांना पाठवतं. ते बाळासोबत ज्यावेळेला आपल्या संस्थेमध्ये ते पालक येतात त्यावेळेला ते बाळासोबत 2 तास, 4 तास, 6 तास व्यतीत करतात, बाळासोबत राहतात, त्यांना सगळ्या बाळाच्या गोष्टी ऑब्झर्व करतात आणि मग त्यांना जर ते बाळ पसंत पडलं तर ते बाळ ते दत्तक घेण्यासाठी स्वीकारतात.
बाळाचं अनाथगृह मी बघितलं आता, दोन महिला तिथे त्याची जोपासना करायला आहेत, पण एक आश्चर्य वाटलं की त्या बाळाच्या नावामध्ये आश्चर्य वाटलं की सगळ्या जाती धर्माची नावं आहेत. आता ही नावं कोण शूट करतं, कुणी सांगितलेले असतात नावं आणि कसे नावं दिलेले असतात? कारण ती लेकरं जन्मल्या जन्मल्या एका तासात तुमच्याकडे असते, त्याच्या बाळाचं नामकरण झालेलं नसते, पण न्यायालयातून नाव दिले जातात असं तुम्ही सांगितलं. कशा पद्धतीनं काय ते?
हो हो, त्या ज्या ज्या वेळेला एखादं असं बाळ संस्थेमध्ये दाखल करण्याची वेळ येते त्यावेळेला जी बालकल्याण समिती असते ती समिती त्या बाळाचं नाव ठेवते किंवा एखादी माता स्वतःहून त्या बाळाला दाखल करण्यासाठी जाते त्यावेळेला त्या मातेला विचारलं जातं की तुमच्या चॉईसने काय बाळाचं नाव ठेवायचं आहे का? त्या मातेनं जर त्या बाळाचं नाव सांगितलं तर कोर्ट ते ॲक्सेप्ट करतं आणि त्याप्रमाणे त्या बाळाला नाव देतं.
समजा बाळच, त्या बाळाची माथाच न्यायालयामध्ये गेली नाही, कचऱ्यातलं बाळ डायरेक्ट तुमच्याकडे आले पोलीस थ्रू, तर त्याचं काय?
हां, ज्या वेळेला एखादं कचराकुंडीमध्ये फेकून दिलेलं बाळ पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जर कोर्टासमोर जातं तर कोर्ट त्यावेळेला ठरवतं की कोर्टाला जे नाव त्यावेळेला सुचेल, जे नाव आवडेल, जे वाटेल ते कोर्ट त्या ठिकाणी बाळाचं नामकरण करतं आणि त्या नावानं त्याची ऑर्डर होते आणि ते बाळ आपल्या संस्थेमध्ये दाखल केलं जातं.
साहेब, हे फार फार महत्वाचा मुद्दा आहे बरं का. याच्यातून समानतेचा संदेश जातोय लोकांना. जी सर्व जाती धर्माचे नावं इथून बाहेर पडणार आहेत, तर तुम्हाला जातीवाद करायचा काय अधिकार आहे असा आता राजकारणी लोकांना विचारायचा प्रश्न आलाय. या तुमच्या शिशु बालगृहामधून जो संदेश जातो सर्व जाती धर्माचे, इथं तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या महिला एका विशिष्ट जातीच्या नाहीत, सगळ्या जातीच्या आहेत. आणि ती बाळं जी आलेत ती अनाथ आलेत, त्यांची आई बी माहीत नाही आणि वडील बी माहीत नाही, पण हेच आई वडील झालेत. की कोणत्या धर्माचे आहेत आणि कोणत्या जातीचे आहेत याचा विचार आताच्या राजकारणी आणि जातीवाद निर्माण करणाऱ्या, हिंदू मुस्लिमच्या लढाया करायला लावणाऱ्या या लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. त्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तो संदेश तुमच्या या हॉस्पिटलमधून जातोय, तुम्ही काय संदेश देणार लोकांना?
नाही, राजकीय बाबतीमध्ये मला काही भाष्य नाही का नाही आहे.
राजकीय विषय नाही तो, संदेश काय देणार ह्या लोकांना बाबा तुम्ही?
हां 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 तर या ठिकाणी दाखल झालेली बालकं ही याच्यामध्ये कुठलाही जात धर्म हा विषय यामध्ये येत नाही आणि ज्या मातेच्या पोटी हे बाळाने जन्म घेतलेला आहे त्या मातेचं नाव, तिचं रेकॉर्ड सगळं कोर्टाकडं गुप्त पद्धतीनं राहतं. मला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना एक आव्हान करायचं आहे की आपल्या आजूबाजूला जर अशी कुठे एखादी कुमारी माता असेल किंवा अत्याचार पीडित महिला असेल किंवा नकोशी एखादी मुलगी असेल, मुलगा असेल, तर अशा बाळांना जर या ठिकाणी दाखल करायचं असेल तर तुम्ही संस्थेशी संपर्क साधा किंवा बालकल्याण समितीशी संपर्क साधा. तुम्ही दाखल करणाऱ्या बाळाच्या रेकॉर्डमध्ये तुमचं नाव गुप्त ठेवलं जातं आणि तुमचं नाव कुठेही जाहीर केलं जात नाही. नातेवाईक असेल, माहिती देणारा व्यक्ती असेल किंवा ती स्वतः माता असेल, तिचं नाव या ठिकाणी गुप्त ठेवलं जातं. समाजातील जागरूक नागरिक म्हणून मी तुम्हाला एक या ठिकाणी आवाहन करतो की आपण सजग नागरिक म्हणून आपल्या आजूबाजूला पहा आणि अशी काही घटना असेल तर त्वरित या संस्थेशी सह्याद्री अंकुरसोबत संपर्क साधा आणि जे जन्माला येणारं बाळ आहे त्या बाळाला आपण योग्य ठिकाणी सावली आणि मायेची ऊब देण्यासाठी सह्याद्री अंकुर सुरू केलेला आहे, त्या ठिकाणी त्या बाळाला पोहोचवा.
समजा ती भीतीपोटी पोलीस डिपार्टमेंटकडे गेले नाहीत, डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधायचा आहे, तर तशी काय सोय आहे का?
हो.
तर तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या बालगृहाचा किंवा तुमचा मोबाईल नंबर चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगा, शांत पद्धतीने सांगा.
या ठिकाणी अशी काही घटना असेल, एखादा कुटुंबातला सदस्य असेल, स्वतः माताच या ठिकाणी यावे असं काही नाही आहे. त्या मातेचे नातेवाईक असतील किंवा शेजारी पाजारी असतील किंवा स्वतः माता असेल, त्या मातेनं ह्या संस्थेमध्ये डायरेक्ट संपर्क केला तरी देखील आम्ही तिला पूर्ण कायद्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करू, तिला सहकार्य करू. जन्माच्या अगोदर देखील तिने आमच्याकडे संपर्क केला तर तिची डिलिव्हरी करण्याची, बाळाला जन्म देण्यासाठी सुद्धा देखील जी काही शासकीय दवाखान्याच्या माध्यमातून, खाजगी दवाखान्याच्या माध्यमातून तिला जे काही मदत आणि मार्गदर्शन लागणार आहे ते देखील या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. किंवा बाळ जन्माला आल्यानंतर देखील तिला वाटलं की हे बाळ आपण सांभाळू शकत नाही, समाजासमोर आणू शकत नाही किंवा कुटुंबाच्या त्रासाला कंटाळून, समाजाच्या त्रासाला कंटाळून स्वतःचा जीव देण्यापेक्षा किंवा बाळाचा जीव घेण्यापेक्षा तुम्ही या संस्थेकडे संपर्क साधा आणि त्या बाळाला या ठिकाणी द्या.
सर, श्री कुलस्वामिनी शिक्षण प्रसारक मंडळ, सह्याद्री अंकुर शिशुगृह धाराशिव याचा नंबर सांगा, म्हणजे जनतेकडून तुम्हाला कॉन्टॅक्ट साधलं जाईल. कारण काही महिला पोलिसाच्या भीतीमुळे पोलिसाच्या कचाट्यात जाण्यापेक्षा डायरेक्ट तुमच्या या बालगृहाला भेट द्यावी त्यांनी, अशा पद्धतीनं शांत पद्धतीनं मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांना कळेल.
सह्याद्री अंकुर शिशुगृह हे जे शिशुगृह आहे सध्या सह्याद्री हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावरती सुरू आहे, काकडे प्लॉट या भागामध्ये. आणि याचा संपर्क नंबर आहे 9270117706.
अजून एकदा सांगा.
9270117706.
अजून एकदा मराठीत सांगा.
9270117706.
ओके. तर हे याच बालगृहामध्ये ज्या लहान लहान मुलांना, की एक तासाचा मुलं असो, 13 महिन्याचा असो, 13 दिवसाचा असो, अशा मुलाला सांभाळणाऱ्या या दोन महिला आहेत. या पुढे या. नाव सांगा ताई तुमचं.
नमस्कार, माझं नाव जिजाबाई विजय जाधव आहे आणि मी श्री कुलस्वामी शिक्षण प्रसारक मंडळ सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये एक केअरटेकर म्हणून काम करत आहे.
कसं बाळाचं संगोपन कसं करता? एक तासाचं लेकरू आहे, 13 दिवसाचं आहे, 12 दिवसाचे आहे, या लेकराला तुम्ही आईचं प्रेम देता. उद्या हे लेकरं तुम्हाला सोडून जात असताना तुम्हाला काय वाटणार आहे? कशी सोय करता तुम्ही?
सर, सध्या तरी आम्ही म्हणजे केअरटेकर म्हणून यांचे म्हणजे कार्य करतच नाहीत आम्ही. त्यांची आई जसे आपल्या मुलांचं संगोपन करते त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं संगोपन करत आहोत.
हा.
त्याला आंघोळ घालणं, नवमाखो घालणं, कपडे त्यांचे धुणे, संडास लघवी साफ करणे, हे सर्व आम्ही स्वतः असं केअरटेकर म्हणून नाही किंवा आई म्हणून आम्ही कार्य करतो.
ते तुमचं काय, किती तुमचं नाव काय? पुढे या.
नमस्कार, मी राजश्री महादेव.
या पुढे या.
राज्यश्री महादेव मुळे.
तुम्ही तिथं बाळाला बोला भेन नका, बाळाला त्यावेळेस तुम्ही दूध पाजत होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने तिथं स्वच्छता, त्या लेकराचे लुसणं पुसणं वगैरे चांगलं चालू आहे. कशा पद्धतीने तुम्ही त्या लेकराला माया लावली?
सर, आम्हाला असं वाटतच नाही परकं लेकरू माझं स्वतःच असल्यासारखं वाटतं.
बरं, आता बघा 13 दिवसाचं लेकरू, एक तासाचं लेकरू तुम्ही सांभाळले, त्याला आता महिना दीड महिना किंवा 15 दिवस 20 दिवस झाले, टणटणीत लेकरं दिसतात. तुम्ही ती लेकरं उद्याच्याला दत्तक जाताना तुम्हाला काय वाटणार आहे?
सर, आम्हाला रडू येत.
है ना? जे तुम्ही
आम्हाला माहीत झाल्यापासून आम्ही रडतो सर.
म्हणजे डोळ्यात पाणी आलं. बोला. कसं
सर, तसंच म्हणजे आपलं असं आता सध्याच्याच पिढीला आपण मुलांना शिकायला बाहेर ठेवतो तेव्हा आपलं असं कसं अंतःकरण दाटून येतं, त्या पद्धतीनंच हे स्वतःचं मूल आम्ही सगळं त्याचं आपल्या लहान मुलांप्रमाणे संगोपन केलेलं असतं, त्यामुळं खूप वाईट वाटणार आहे सर हे आम्हाला.
की गेल्यानंतर लेकरं दत्तक गेले, तुम्हाला पुन्हा वाटणार आहे का ही लेकरं आम्हाला भेटतील किंवा आम्हाला ओळख देतील? आपण
वाटणार ना सर. आता सध्या आम्हाला वाटतं आता हे खूप लांब जाण्यापेक्षा जवळ जर हे लेकरं गेलं तर आम्हाला भेटता यावं, अशा पद्धतीने जावं असं आम्हाला पण वाटतंय सर.
तुम्ही काय आवाहन करणार तरुण मुलींना की जी लग्न न झालेल्या मुली अशी प्रक्रिया करतात, यांना तुम्ही काय संदेश देणार की बाबा हे दुःख जे आहे ते दुःख आम्हाला वाटते, तुम्ही तर आई आहेत, तुम्हाला का वाटू नये म्हणून तुम्ही ही प्रक्रिया कराव्या का न कराव्या, काय संदेश देणार तुम्ही अशा लोकांना?
तर आता सध्याच्या पिढीला जे चालू आहे ते म्हणजे हे नको आहे असं व्हायला चालू आहे ते. पण आताच्या सध्या मुलींना असं मला सांगावं वाटते की हे कार्य म्हणजे आपले आई वडील आपल्याला शिकण्यासाठी ठेवतात, लांब लांब ठेवतात, शेतात कष्ट करून आपले म्हणजे शिक्षणाचा त्यांनी खर्च करतात, तर त्याची जाणीव ठेवून आजच्या मुलींनी हे कार्य म्हणजे नको करायला.
काय सांगाल तुम्ही अशा मातांना, काय सांगाल?
आई वडिलांची मुलींना मुलांनी जाणीव ठेवला पाहिजे. आई वडील गरीब असतात, तिने शेतात काम करतात, वडील नोकरी धरतात, मुलींनी त्यांची जाणीव ठेवली पाहिजे.
तुमचं नाव काय म्हणलं?
राज्यश्री महादेव मुळे.
महादेव मुळे जाधव मॅडम आहे ना?
मुळे.
बघा ही परिस्थिती किती अवघड आहे. या देशामध्ये 30,000चा आकडा दत्तक मुलं घेण्यासाठी आहे असं डॉक्टर साहेबांनी सांगितलं. महाराष्ट्रात 4,000 4,500 लोकांचा आकडा दत्तक मुलं घेण्यासाठी रांगेत उभा आहे. काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची, देशाची? आणि देशामध्ये अनधिकृत पद्धतीने बाळाला जन्म देणारे, आई वडिलांची शान न ठेवणाऱ्या मुली, आई वडिलांची मुंडी मान सतत ताट असावी आणि त्यानं स्वाभिमानानं जीवन जगावं, असंच आजच्या तरुण मुलीनं वागलं पाहिजेत.
बघा, आमच्याकडे आलेले मुलं हे कुण्या मातेनं जन्म दिलेत, कुण्या पित्यानं जन्म दिलेत काही माहीत नाही. पण माझ्याकडे जे आलेलं मूल आहे 13 दिवसाचं आहे, 1 तासाचं आहे, 4 तासाचं आहे, 11 दिवसाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये मुलं माझ्याकडे आले. ती मुलं म्हणजे माझे मुलं आहेत आणि ते जात असताना माझ्या डोळ्यात पाणी येत आहे आणि मला दुःख आवरत नाही, अशी व्यथा मुळे मॅडमने आणि जाधव मॅडमनी ते व्यक्त केली. आणि खरं म्हणलं तर सिंधुताई सपकाळ म्हणायच्या की मी 1200 मुलाची आई आहे, तसं डॉक्टर दिग्गज दापके सर यांना यश यावं की मी 5000 मुलांचा बाप आहे, हे म्हणण्याची वेळ डॉक्टर साहेबाकडे यावी. आणि एवढं विधायक काम या धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आहे, हेच काम असंच चालू राहावं. ही जनसेवा हीच ईश्वर सेवा. जनतेमधून अवाढव्य सपोर्ट या कार्याला होणार आहे, कारण असं कार्य महाराष्ट्रामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यात चालू झालं आहे, हे लोकांना जाणीव असावी. अवश्य तुम्ही सह्याद्री हॉस्पिटलला डॉक्टर दिग्गज दापके यांना भेट द्या, अवश्य भेट द्या. आणि हे शिशुगृह पहा, किती ठणठणीत लेकरं आहेत. 1 तासाचं, 2 तासाचं, 13 दिवसाचं, 11 दिवसाचं. आणि या विशेष म्हणलं तर या बालगृहामध्ये सर्व धर्मीय नाव आहेत आणि हे न्यायालयानं दिलेत आणि हे जनतेमध्ये विचार करायला लावणार आहे. आपल्याकडे काहीच नसताना, आपला काही अधिकार नसताना आपण एकमेकाच्या जातीवर बोलतो, एकमेकांच्या धर्मावर बोलतो, धर्माचं राजकारण करतो आणि स्वतःचा स्वार्थ सारतो. त्यांनी इथे एकदा या, इथं स्वार्थ कसा आहे का त्या बाळाला जन्म देणं आणि त्याला सांभाळ करणं हे महत्त्वाचं आहे, हे तिथं कळेल, कारण ती बाळ कुण्यातरी मातेचं आहे. एवढाच विचार करून हे भारताचं लेकरू आहे आणि भारताच्या औद्योगिक क्षेत्रात महासत्तेचा पूर्ण भार आता जन्मलेल्या लेकराच्या खांद्यावर आहे. याचा विचार करून राजकीय असो, धार्मिक असो, सामाजिक असो, या तेढ निर्माण करणाऱ्या लोकांनी या शिशुगृहाला भेट द्यावी अशीच अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच वेगवेगळे व्हिडिओ, समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.